जनाधार सोशल डेव्हलपमेंट ॲंड वेल्फेअर फाउंडेशन धुळे यांचा दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न. आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार बावीस रोजी धुळे शहरातील पश्चिम हुडको पवननगर या ठिकाणी जनाधार सोशल डेव्हलपमेंट ॲंड वेल्फेअर फाउंडेशन धुळेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी उद्घाटक सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून न्यायाधीश व सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळेचे डॉक्टर दीपक डोंगरे हे होते. तसेच प्रमुख मान्यवर म्हणून ॲडव्होकेट डी जी पाटील, धुळे जिल्हा बार असोसिएशन अध्यक्ष, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकरराव भिसे, सचिव ॲडव्होकेट सुरेश बच्छाव, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र निडे, धुळे जिल्हा न्यायालयाचे ॲडव्होकेट आर डी जोशी, ॲडव्होकेट अमित दुसाने, अधिव्याख्याता धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्राचे घनश्याम थोरात, ज्येष्ठ कवी जगदीशदादा देवपूरकर, प्रकल्प अधिकारी राज्य महिला आयोग मुंबई लक्ष्मण मानकर, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सुरेंद्र मोरे, खानदेश विभागाचे महामंडलेश्वर पार्वती जोगी, डायरेक्टर राज इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे रजत शहा, अध्यक्ष चिराई बहुउद्देशीय संस्थेचे मनोहर पाटील, सप्तशृंगी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सौ मीनाताई भोसले, धुळे एस टी बँकचे मॅनेजर माधवराव ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेचे नाजनीन शेख, धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट शीतल जावरे, संस्थापक अध्यक्ष, जनाधार सोशल डेव्हलपमेंट ॲंड वेल्फेअर फाउंडेशन यांनी केले. तर प्रास्ताविक करत असताना संस्थेचे वैशिष्ट्ये व कार्यप्रणाली या ठिकाणी स्पष्ट करण्यात आली. वंचित, शोषित, वृद्ध व अनाथ बालके यांचे पुनर्वसन, महिला अत्याचार, स्त्री शिक्षण, समाज प्रबोधन, महिला सक्षमीकरण, आरोग्य तसेच तृतीयपंथी यांच्या समितीवर तसेच एल जी बी टी व्यक्तींसाठी कार्य करणे हे उद्दिष्ट मांडण्यात आले. प्रास्ताविकानंतर मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट मधुकर भिसे, ॲडव्होकेट जितेंद्र निडे, ॲडव्होकेट आर डी जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्षीय भाषणादरम्यान खडतर परिस्थितीचा सामना करून जनाचा आधार देण्यासाठी जनाधार संस्थेची स्थापना झाली, असे सूतोवाच कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश तथा सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळेचे डॉक्टर दीपक डोंगरे यांनी यावेळी व्यक्त केले. तर उपस्थितांना जनाधार संस्थेबद्दल अधिक माहिती देऊन जनाधार टीमला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आक- आकाशवाणी निवेदिका सौ पूनमताई बेळसे यांनी केले, तर ईश्वर वाघ यांनी आभार व्यक्त केले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट अतुल जाधव, खजिनदार सुभाष जावरे, सचिव दिनेश पाटोडे, उपाध्यक्ष प्रवीण राठोड, ॲडव्होकेट शैलेश सोनार, ॲडव्होकेट संदीप जावरे, माननीय सिद्धार्थ मंगडे, सौ ताईबाई जावरे, ईश्वर विक्रम वाघ, पूजा पवार, कोमल खैरनार आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक वर्ग उपस्थित होते.
होता. त्याचं कारण असं आहे की आम्ही तीन वर्षापूर्वी म्हणजे तीन वर्षापासून आम्ही काम करत आहोत. जनसासे संस्थेत आम्ही काम करत असताना आम्हाला बरेचसे असे मुद्दे दिसले की ज्यावर आम्ही काम करायला पाहिजे, ही आम्हाला कुठेतरी गरज भासली. त्या गरजेपोटी आम्ही जसं सगळे मुद्दे आम्ही यात घेतलेलेच आहेत. हॅलो हॅलो ते काम करत असतानाचे जे मुद्दे आम्हाला लक्षात आलेले आहेत, ज्या पद्धतीने आम्ही ही संस्था ओपन केलेली आहे, यात आम्ही काम करण्यासाठीचे विषय घेतलेले आहेत. महिला अत्याचार, शिक्षण, बालकामगार, बालविकास, संविधान जागृती, वंचित, शोषित, वृद्ध यांच्या पुनर्वसन करण्यासाठी, महिला सक्षमीकरण, आरोग्य तसेच तृतीयपंथी व एल जी बी टी व्यक्तींसाठी कार्य करण्यासाठीचे आमचा या संस्थेचा मानस आहे. याच्यात आम्ही असं निदर्शनास आम्हाला आलेलं आहे की ज्यावेळेस आम्ही काम करत होतो त्यावेळेस एक छोटी तुम्हाला घटना सांगते. आम्ही एका गावाकडे गेलो. त्या गावामध्ये असं झालं की जे मुलं होते जे की एका शेतात राहत होते, जंगलात राहत होते, शाळा त्यांच्यापासून खूप लांब होती. परंतु काय झालं की त्या शाळेपर्यंत ते पोहोचू शकत नव्हते. यासाठी आम्ही सुद्धा शाळेशी पण बोललो, परंतु त्यांना शाळेचं असं म्हणणं होतं की आम्ही त्यांच्यासाठी बसेस पाठवू शकत नाही, ते फक्त पाच दहा मुलं आहेत तर जाऊ देऊ आपण. ही आमच्यासोबत ज्यावेळेस घटना झाली आणि आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करून सुद्धा प्रयत्न करू नाही शकलो, काहीच करू नाही शकलो. त्यावेळेस मनात असं वाटलं की शासनाने प्रत्येक खूप साऱ्या योजना शिक्षणासाठी केलेल्या आहेत. नववीपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण मिळतं, त्यात आपण सगळे सुविधा प्रोव्हाइड करतो मुलांना, परंतु ह्या मुलांपर्यंत शिक्षण कसं पोहोचेल याचा विचार ज्यावेळेस आम्ही करतो तर भारताचा विचार येतो मला की आपण कुठे मागे आहोत, की शिक्षण फ्रीमध्ये देऊन सुद्धा त्या मुलांपर्यंत पोहोचत नाही. त्याच पद्धतीने महिलांवरचे कामं बघितले किंवा वृद्धांवरचे बऱ्याच केसेस माझ्याकडे आलेल्या की ज्यामध्ये मुलांकडे सगळं देऊन सुद्धा मुलं त्यांना काहीही देत नाही, ते रस्त्यावर आहेत. हा एक मुद्दाही महत्त्वाचा आहे. तसंच आम्ही माननीय डोंगरे सरांसोबत आमची चर्चा झाली होती, तर सर खूप छान शब्द बोलले की गरज आहे समाजाला ती तुम्ही करा. तर सर आम्ही नक्कीच ते काम करणार आहोत. जी नेमकी गरज आहे ती आम्ही नक्कीच जी समाजाला देण्याची गरज आहे. सरांचं म्हणणं होतं की जे नसतं ते कधीतरी लोप लोप पावतं, परंतु ज्याची गरज आहे ते टिकून राहतं. तर ती तुम्हाला गरज पूर्ण करायची समाजाची, की समाजापर्यंत तुम्हाला त्या घटकापर्यंत पोहोचायचे जे वंचित आहेत, त्या वंचितांपर्यंत पोहोचून आमची संस्था नक्कीच काम करणार आहे सर.